बच्चू कडू म्हणतात, शिंदे मुख्यमंत्री नाही तर आम्ही युतीत नाही. भुजबळ म्हणतात, जितके आमदार शिंदेचे तितकेच दादांचे, सो जागा वाटपात नो कॉम्प्रोमाइज. भाजपाला दानवीर कर्ण समजलं का की तुम्ही म्हणाल त्या तालावर नाचेल? जिथे उठ म्हणेल तिथे शिंदे आणि दादांना उठावं लागणार, इतकं व्यसन आधीच भाजपानं घालून ठेवलंय. नेमकं घडलंय का? एकनाथ शिंदे असो किंवा दादा गटाचे आमदार असो, यांना असं वाटतंय की आम्ही भाजपासोबत सत्तेत सहभागी झालो म्हणजे आम्ही यांच्या बरोबरीचे झालो. पण मुळात म्हणजे भाजपा अजूनही यांच्या आमदारांना पायाखालची धूळच समजतात. मूळ म्हणजे जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यामध्ये समसमान वाटप होईल तरी कशी? इकडे उद्धव ठाकरे आणि भाजपा सत्तेमध्ये पंचवीस वर्ष युतीत होते, त्यांच्यासोबत यांनी समसमान वाटप केली नाही तर शिंदे आणि दादा हे कोणत्या झाडाचा पाला? या सगळ्या घडामोडींकडे बघितलं तर मुळात म्हणजे एकनाथ शिंदे आणि दादा गटाच्या आमदारांमध्ये जी हमरीतुमरी सुरू आहे त्याला भाजपा एन्जॉय करताना दिसतो. आता नेमकं यामध्ये काय घडलंय तर बच्चू कडू यांनी म्हटलंय की एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री नसतील तर आम्ही युतीतून बाहेर पडायचा विचार करू किंवा मग महाविकास आघाडीसोबत आम्ही जाऊ, पण हे तेव्हा घडेल ज्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री नसतील. म्हणजे बच्चू कडू सुद्धा काय असे ठाम नाहीयेत की आम्ही भाजपा सोबतच राहू. दुसरीकडे इकडे तर भुजबळ यांनी म्हटलंय की जितके शिंदेकडे आमदार आहेत तितकेच आमदार अजितदादा गटाकडे आहेत, त्यामुळे जागा वाटपात जितक्या शिंदेंना जागा मिळतील तितक्याच जागा आम्हाला सुद्धा मिळतील. यावरती संजय शिरसाट यांनी म्हटलंय, छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत, भुजबळांनी आपलं मत त्यांच्या नेत्यांकडे व्यक्त करावं. ते जर छगन भुजबळांना आता वेळ मिळालाय आणि आता जर ते महायुतीवर बोलत असतील तर छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते असल्यानं अशी विधानं त्यांनी करायला नकोत. भुजबळांनी आपलं मत त्यांच्या नेत्यांकडे व्यक्त करावं. प्रत्येक गोष्ट सार्वजनिक केली तर त्याचे परिणाम काय होतात हे भुजबळांना चांगलंच माहिती आहे. दरम्यान युती होण्यापूर्वी अशी विधानं करणं सुद्धा चुकीचं आहे. आमच्यासारख्यांनी विरोधात वक्तव्य केलं तर युतीत फूट पडायला वेळ लागणार नाही असा इशारा सुद्धा संजय शिरसाट यांनी भुजबळांना दिलाय. म्हणजे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना हे जे यांचं वाक्य ठरलेलं आहे असंच काहीसं इथे दिसून येत आहे. मूळ म्हणजे यांचा सगळ्यांचा निर्णय म्हणजे एकनाथ शिंदे असो किंवा दादा गट असो यांचा निर्णय घेणार आहे भाजपा हायकमांड, ना की देवेंद्र फडणवीस सुद्धा. या सगळ्या घडामोडींकडे जर एकंदरीत बघितलं तर भाजपा कधीही समसमान वाटप करणार नाही. मुळात म्हणजे जे सर्वे बाहेर येत आहेत ते सर्वे अजूनही हेच सांगतायत की तुम्ही अजित पवारांना सोबत घेतलं काय किंवा एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं काय, सोबत त्यांचा पक्ष घेतला काय किंवा चिन्ह घेतला काय. निवडणुकांमध्ये तरी महाविकास आघाडीलाच यश मिळताना दिसतंय. त्यामुळे अगोदरच या दोघांनाही घेऊन भाजपा काही प्रमाणावर पस्तावा करतोय. बिनकामाना धामाचं यांना सांभाळण्याची वेळ आली अशी एक भावना जी आहे ती काही गटाची भाजपाच्या आहे आणि त्यामुळेच यांना सोबत घेऊन निवडणुका लढतात की यांच्याशिवाय निवडणुका लढतात हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. कारण दोघांनाही सोबत घेऊन अजूनही जे सर्वे बाहेर येत आहेत ते सर्वे तर हेच सांगतायत की महाविकास आघाडीच स्ट्रॉंग आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये तुम्हाला काय वाटतंय? ना शिंदे ना दादा, भाजपा म्हणून कठपुतली म्हणून नाचावं लागणार आहे का? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.